जात आणि धर्म या दोन अशा गोष्टी आहेत ज्या माणसाला इतक्या गंभीरपणे चिकटल्यात की प्रयत्न केला तरी त्या निघता निघेना. म्हणजे बघा ना, आपण ज्या पुरोगामी महाराष्ट्राच्या गोष्टी करतो त्या पुरोगामी महाराष्ट्रात अशा काही घटना घडतायत की त्या या पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या आहेत. जालना जिल्ह्यात अशीच एक घटना घडली आहे. आपल्या मुलीने आंतरधर्मीय विवाह केल्यानं आईवडिलांनी त्या मुलीला आणि तिच्या 3 वर्षाच्या चिमुरड्याला साखळदंडानं बांधून ठेवलं होतं. तर काय आहे हा सर्व प्रकार? मुलीसोबत आणि तिच्या 3 वर्षाच्या चिमुरड्यासोबत काय घडलं, त्यांची सुटका कशी झाली? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा पाटील आणि आपण पाहतायत maharashtra bhumi. Chhatrapati संभाजीनगरची मिसाळवाडी. काही वर्षांपूर्वी इथं खालिद शहा आणि त्याचं कुटुंब जालना जिल्ह्यातल्या आलापूरमधून स्थलांतरित होऊन आलं होतं. आई, वडील, मुलगा आणि 2 मुली असं हे शहा कुटुंब होतं. याच कुटुंबातील सर्वात लहान मुलगी शहनाजचं परिसरातीलच एका तरुणासोबत सूत जुळलं. या तरुणाचं नाव होतं सागर ढगे. दोघांनीही एकमेकांसोबत जगण्या मरण्याच्या कसमा घेतल्या. कधीही वेगळे न होण्याचा पक्का इरादा दोघांमध्ये होता. पण दोघांच्याही प्रेमात सर्वात मोठा अडथळा होता तो म्हणजे दोघांचे धर्म. सागर ढगे हा हिंदू होता तर शहनाज ही मुस्लिम धर्मीय होती. जेव्हा दोघांच्याही कुटुंबाला या प्रेमाची कुणकुण लागली तेव्हा दोन्ही बाजूंनी शहनाज आणि सागरच्या प्रेमाला विरोध होण्यास सुरुवात झाली. पण शहनाज आणि सागर दोघेही हार मानण्यास तयार नव्हते. काहीही करून आपल्या प्रेमाचा बळी जाऊ द्यायचा नाही असा त्यांचा इरादा होता. आणि याच इराद्यातून 5 वर्षांपूर्वी दोघांनीही कुटुंबाच्या मनाविरुद्ध जाऊन लग्न केलं. सुरुवातीला सागरच्या कुटुंबाने थोडाफार विरोध दर्शवला, मात्र नंतर त्यांनी हे लग्न स्वीकारलं. पण शहनाजच्या कुटुंबियांना हे लग्न स्वीकारणं कठीण गेलं. त्यांनी लगेचच छत्रपती संभाजीनगर शहर सोडलं आणि आपलं मूळ गाव असलेल्या जालना जिल्ह्यात आलापूरमध्ये जाऊन राहायला ठरवलं. तर इकडं शहनाज आणि सागरच्या सुखी संसाराला सुरुवात झाली. दोघेही आनंदाने नांदत होते. शहनाज सोनल झाली होती. तसंच 3 वर्षांपूर्वी सागर आणि शहनाजला कार्तिक नावाचा एक मुलगा देखील झाला होता. आता सगळं काही व्यवस्थित सुरू होतं, पण शहनाजला आई वडिलांची आठवण येतच राहायची. त्यामुळे अधूनमधून शहनाज आपल्या कुटुंबियांना फोन लावायची. एक दिवस असंच शहनाजला कळालं की तिच्या मोठ्या बहिणीची प्रसूती झाली. तिने घरी फोन लावला आणि तिच्या मोठ्या बहिणीच्या तब्येतीची विचारपूस केली, शिवाय बाळाची देखील विचारपूस केली. तेव्हा तिच्या आईनं तिला गोड बोलून आलापूर गावात आपल्या घरी बोलावून घेतलं. आपल्या आईनं आपल्याला इतक्या दिवसांनी घरी बोलावलंय हे ऐकून शहनाज खूप आनंदी झाली होती. तिनं लगोलग सागरला या गोष्टीची माहिती दिली. सागरनं सुद्धा तिला जाण्यास परवानगी दिली. शहनाज, सागर आणि त्यांचा 3 वर्षांचा मुलगा कार्तिक ही सगळी मंडळी आलापूरला गेली. पण त्यांना जराही खबर नव्हती की त्यांच्यासोबत तिथे गेल्यावर काही वेगळंच घडणार आहे. आलापूरला शहा कुटुंबियांच्या घरी आल्यानंतर शहा कुटुंबियांनी सागरला शिवीगाळ आणि मारहाण करून तिथून हाकलून दिलं.
तू दुसऱ्या धर्माचा आहे, आमच्या मुलीशी तुझा विवाह हा आम्हाला मान्य नाहीये, आम्ही आमच्या मुलीचा आमच्या धर्मात दुसरा विवाह लावून देऊ, असं शहा कुटुंबियांनी सागरला म्हटलं. सागर हतबल झाला. त्याला काय करावं काय नाही काहीही कळत नव्हतं. तो पुन्हा छत्रपती संभाजीनगरला परतला. तो वारंवार शहा कुटुंबियांना फोन लावून शहनाज आणि आपल्या मुलाला परत करा अशा विनवण्या करत होता, पण मग ते त्यांचं काहीही ऐकून घेण्यास तयार नव्हते. त्यानंतर 7 डिसेंबर रोजी तो पुन्हा शहनाज आणि आपला मुलगा कार्तिकला घेण्यासाठी आलापूरला गेला. मात्र पुन्हा त्याला शिवीगाळ करून हाकलून देण्यात आलं. दुसऱ्या बाजूला शहनाज देखील आपल्याला आपल्या पतीकडे परत जाऊन देण्यासाठी विनवणी करत होती. मात्र तिचे आई वडील तिचं ऐकून घेण्यास तयारच नव्हते. पुढे जेव्हा शहनाजचा विरोध जास्त झाला तेव्हा खालिद शहांनी तिला आणि तिच्या 3 वर्षाच्या चिमुरड्याला जाड साखळदंडानं बांधून खोलीत डांबून ठेवलं. पण शहनाज आणि तिच्या 3 वर्षाच्या चिमुरड्याची ही अवस्था तिच्या मोठ्या बहिणीला सहन होत नव्हती. या दरम्यान 24 डिसेंबर रोजी तिनं सागरला फोन लावून सांगितलं की शहनाज आणि कार्तिकला साखळदंडानं बांधून ठेवण्यात आलंय, त्यांच्या जीवाला धोका आहे. हे ऐकल्यानंतर सागरला सहन झालं नाही. त्याने आपल्या मित्रांना ही सगळी हकीकत सांगितली आणि त्यांनी त्याला उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा सल्ला दिला. सागरनं आपल्या मित्रांच्या सल्ल्यानं कोर्टात याचिका सुद्धा दाखल केली. पण यातही एक मोठी गोष्ट होती, म्हणजे सागर आणि शहनाज यांनी 2020 मध्ये पळून जाऊन लग्न केलं होतं. तेव्हा शहनाजचं वय अवघं 16 वर्ष होतं. त्यानंतर फेब्रुवारी 2021 मध्ये दोघांना श्रीरामपूरमधून ताब्यात घेण्यात आलं. तेव्हा सागरला जिल्हा कारागृहात तर शहनाजला बाल सुधारगृहात पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर शहनाज 18 वर्षांची झाली. पण शहनाज बालिग असल्यानं तिने सागर सोबत राहणं पसंत केलं होतं. त्यामुळे सागरच्या याचिकेबद्दल वाद प्रतिवाद झाले. पण त्यानं कोर्टासमोर सर्व कागदपत्र सादर केले आणि आपल्या मुलाला आणि पत्नीला कसं डांबून ठेवण्यात आलंय हेही सांगितलं. त्यानंतर उच्च न्यायालयाने भोकरदन पोलिसांना शहनाज आणि कार्तिकच्या सुटकेचे आदेश दिले. त्यानंतर भोकरदन पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शहनाज आणि कार्तिकची सुटका करून घेतली. पण ह्या प्रकारानंतर अजूनही धर्म आणि जात या गोष्टींना डोक्यात भिणून ठेवणारा किती मोठा वर्ग शिल्लक असल्याचं आपल्या लक्षात येईल. मग कुठल्याही जातीचा किंवा धर्माचा असो. सोडा, या व्हिडिओवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.